राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या. त्यामध्ये त्यांची प्रमुख मागणी होती ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण द्या, त्याचबरोबर सगळे सोयरेची अंमलबजावणी करा. अशा असंख्य मागण्या घेऊन मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शिष्टमंडळामार्फत सरकारने जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या आणि त्याचा GR काढला. GR काढल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. स्टेजवरच तो GR वाचून दाखवला. एका वकिलाने, कायदेतज्ञांनी त्याला विरोध दर्शवला, पण मनोज जरांगे पाटील यांनी त्या व्यक्तीलाच सुनावलं. त्यानंतर तो व्यक्ती समाज माध्यमामध्ये येऊन बोलला की सरकारने जरांगे पाटील आणि मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. वकील योगेश केदार यांनी आरोप केला होता. त्याचबरोबर त्यांनी असं देखील म्हटलं आहे की ओबीसी समाजाने आक्रमक होऊन काही उपयोग नाही, कारण ओबीसी समाजाचं आरक्षण गेलेलं नाही, कारण सरकारने मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे, असा आरोप योगेश केदार यांनी केला होता. एकीकडे छगन भुजबळ, लक्ष्मण हाके हे नेते जर बघितले तर आक्रमक होताना दिसत आहे, कारण सरकारने सगळे सोयरीची अंमलबजावणी केल्यामुळे ओबीसी समाजाला धक्का लागतोय असा त्यांचा आरोप होता. तर देवेंद्र फडणवीस, राधाकृष्ण विखे पाटील आणि भाजपचे अनेक आमदार असं बोलत होते की ओबीसी समाजाला कुठेही धक्का बसलेला नाही, ओबीसी समाजाची कुठेही फसवणूक झालेली नाही, असं माध्यमाशी बोलताना अनेक आमदार नेते बोलत होते. पण लक्ष्मण हाके आणि छगन भुजबळ हे आक्रमक होताना दिसत आहे. याला घुसखोरी म्हणता येणार नाही, याला अधिकृतपणा म्हणता येईल. पूर्वी सुसूत्र नव्हती, आता आणली आहे. ज्या मराठ्यांवर ओबीसीत अजून असूनही अन्याय झाला त्याला आता सरकारने ओबीसीत घालायला काम सुरू केलंय. विखे पाटील, फडणवीस यांनी मराठा समाज अधिकृतपणे घालायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता येवल्यावाल्यांचं बोलण्याचा रोख वेगळा आहे. मराठा आरक्षण घेणारच हे आता त्यांना पक्क माहीत आहे. 2 महिन्यापूर्वीच मी तेच बोललो होतो, असं जरांगे पाटील यांनी भुजबळांना म्हटलं आहे. तेव्हाही भुजबळांना याची कल्पना होती की मला आता मंत्रिपद देऊनच बळीचा बकरा केलाय असं त्यांना वाटत होतं. ही गुप्त माहिती मीच तेव्हा मीडियासमोर दिली होती. मराठे सरसकटच आरक्षणात गेले हे भुजबळांना आता समजलं आहे, असं जरांगे पाटील नव्या GRमुळे ओबीसीत वाटेकरी वाढत आहेत असंही भुजबळांचं म्हणणं होतं. त्यावरही जरांगे पाटील यांनी स्पष्ट उत्तर दिलं आहे, ते आमच्यात आलेत, आम्ही त्यांच्यात चाललेलो नाहीत. आमचं आमच्या पूर्वीचं मन मोठं होतं, आम्ही 1881 ते आतापर्यंतचं होतं, आरक्षणात ते आताच आलेत, असं जरांगे पाटील यांनी सुनावलं आहे. आम्ही पूर्वीचेच आहोत, पण आता आम्हाला एक गोष्ट लक्षात आली आहे की आपल्या लेकराबाळांची प्रगती व्हावी यासाठी आरक्षणात जावंच लागेल. टप्प्याटप्प्याने संपूर्ण मराठा समाज हा आरक्षणात बसणार आहे, असं जरांगे पाटील यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं आहे. तर त्याचबरोबर मराठा समाजाला आता ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळणार आहे. त्यामुळे ओबीसी नेते आक्रमक झाले आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पुण्यात मराठा आरक्षणाचा GR फाडला आहे. यावेळी हाके म्हणाले की हा निर्णय संविधानी विरोधी आहे. हा GR वेगवेगळ्या न्यायालयाच्या निर्णयाचं अपमान करणारा आहे, अवहेलना करणारा आहे. याआधी बनावट प्रमाणपत्रेद्वारे काही लोक ओबीसी आरक्षणाचा लाभ घेत होते. त्या लोकांना आता GRमुळे अभय मिळालं आहे. ओबीसीचं आरक्षण शासनाच्या संरक्षणात उद्ध्वस्त झालेलं आहे. आता दोन्ही समाजामध्ये कुठेतरी तेढ निर्माण होताना दिसत आहे. सरकार आता काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. तर या संपूर्ण ओबीसी आणि मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.